नमस्कार मंडळी, the one with art या माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आज करतो आहे आपण ही सुंदरशी कॉर्नर डिझाईन रांगोळीसाठी, चौरंगासाठी किंवा अगदी कुठेही वापरता येणारी साधी सोपी आणि कमी मटेरियलमध्ये होणारी. तर या डिझाईनला लागणारं साहित्य आहे हे सर्व तीन प्रकारचे मोती. हे आठ नंबरचे ग्लास बीड्स आहेत. त्यानंतर हा एक आठ नंबरचाच गोल्डन बीड आहे, हा बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर हे ड्रॉप बीड्स आहेत. त्याच्यानंतर हे चार नंबरचे छोटे मोती आहेत. त्यानंतर हा तीन नंबरचा तीस नंबरचा धागा आणि ही एक लॉंग नीडल. चला करूया सुरुवात या व्हिडिओला. तर या व्हिडिओला सुरुवात करताना काय करायचं, एक ड्रॉप बीड, त्याच्यानंतर एक हा चार नंबरचा मोती, त्याच्यानंतर हा एक आठ नंबरचा लाल रंगाचा बीड घेतला, परत एक चार नंबरचा हा मोती घ्यायचा आपल्याला आणि त्याच्यानंतर हा ड्रॉप बीड. आता हा ड्रॉप बीड असा उलटा घालायचा, फुगीर बाजू आतमध्ये. अशा पद्धतीने आपण हे मोती ओवून घेतलेत. त्याच्यानंतर आता याला आपण एक गाठ पाडून घेऊ. अशी पक्की गाठ पाडायची, धागा बारीक आहे त्याच्यामुळे लक्षात असू द्या की गाठ ही पक्की असली पाहिजे. आणि परत एकदा त्या मण्यांमधून परत धागा एकदा फिरवून घ्यायचा आणि मग डिझाईनला सुरुवात करायची. तर ही गाठ मी पाडून घेतलेली आहे. आता काय करायचं, एकदा आपण याला फिरवून घेऊ आणि मग आपल्या डिझाईनला सुरुवात करू. या दोन्ही बीडमधून घालून घ्यायची सुई छोट्या मण मोत्यांमधून. आता मी ह्या लहान मोत्यामधून न घालता डायरेक्ट ह्या लाल रंगाच्या मोत्यामधून घालणार आहे सुई, अशा पद्धतीने. आणि इथे सुद्धा डायरेक्ट हा पांढरा मोती मी सोडून देणार आहे.
अशा पद्धतीने. आता आपल्याला काय करायचं आहे, सेम प्रोसेस रिपीट करायची. एक ड्रॉप बीड घेतला, त्याच्यानंतर ड्रॉप बीड घेऊन एक पांढरा मोती घ्यायचा आहे. पांढरा मोती घेऊन एक रेड मोती घ्यायचा आहे आणि एक परत पांढरा मोती घ्यायचा आहे. हे घेऊन या ड्रॉप बीडमधून वरच्या या बाजूच्या ड्रॉप बीडमधून नीडल काढून घ्यायची. लक्षात आलं असेल तुमच्या. आता परत मला नीडल ह्या ड्रॉप बीडमधून टाकायची आहे. ड्रॉप बीडमधून टाकून ही नीडल परत एकदा मी फिरवून घेणार आहे. फिरवून परत या व्हाईट मोत्या व्हाईट ड्रॉप बीडमधून टाकून घ्यायची आणि आता ही नीडल ह्या वरच्या बीडमधून टाकून घ्यायची. अशाच पद्धतीने आता आपल्याला हे पुढं वाढवायचे आहे. तर याच्यात परत एकदा मी करून दाखवते. एक पांढरा मोती, त्याच्यानंतर एक हा लाल मोती आणि त्याच्यानंतर एक परत पांढरा मोती आणि परत ड्रॉप बीड. आता माझ्या याच्यामध्ये नऊ ड्रॉप बीड्स बसणार आहेत. तुम्ही ज्या साईजचे ड्रॉप बीड घेणार त्या पद्धतीने ते तेवढ्याच संख्येने तुम्हाला करावं लागेल. तर मी हे आठपर्यंत करून घेणार आहे. चार ओवलेत आणि चार मी ओवून घेते आणि मग पुढची डिझाईन तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने पाहू शकता तुम्ही, चार झाले आहेत. आता पुढचं आपल्याला तशाच पद्धतीने रिपीट करायचं आहे. मी इथपर्यंत करते आणि मग तुम्हाला दाखवते. आपले हे आठ झाले आहेत. आता हा नववा घालायचा आहे आपल्याला. त्याच्यासाठी एक ड्रॉप बीड घातला, एक त्याच्यानंतर हा बारीक चार नंबरचा मोती घातला आहे, त्याच्यानंतर एक हा आठ नंबरचा मोती आणि परत एक चार नंबरचा मोती. हे घालून आपल्याला या इथून पास करून घ्यायचं आहे आणि नीडल या ड्रॉप बीडमधून काढून परत एकदा फिरवून घ्यायची. फिरवून ही या काचेच्या मण्यातून घालू आपण आणि डायरेक्ट ड्रॉप बीडमध्ये.
आता आपल्याला हे फूल आपलं कंप्लीट झालं आहे. आता या ठिकाणी आपल्याला हे जॉईंट करायचं आहे. जॉईंट करताना आपल्याला एक व्हाईट मोती, छोटा बारीक मोती, त्याच्यानंतर एक हा लाल मोती आणि एक परत छोटा पांढरा मोती, असे तीन मोती घेऊन नीडल आपल्याला या याच्यातून ड्रॉप बीडमधून टाकून घ्यायची आहे. टाकून परत एकदा आपण फिरवून घेऊ, म्हणजे हे पॅक होईल आणि त्याच्यानंतर आपण पुढे जाऊ. परत या ड्रॉप बीडमधून टाकून घेऊ आणि इथून पास करून घेऊ. अशा पद्धतीने हे फूल तयार झाले. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या होलमध्ये हा गोल्डन बीड्स फिक्स करून घ्यायचा आहे. आता फिक्स करताना ही नीडल जिथून आली त्याच्याबरोबर अपोजिट साईडच्या ड्रॉप बीडमधून ती नीडल टाकून घ्यायची. अशी ही मी टाकून घेतली. आता हे फिक्स करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, दोनदा नीडल त्याच्यातून फिरवून घ्यायची. ह्या ड्रॉप बीडमधून परत टाकून घ्यायची, टाकून परत या गोल्डन बीड्समधून टाकायची आपल्याला आणि दुसऱ्या एखाद्या ड्रॉप बीडमधून टाकून घ्यायची. तर या ड्रॉप बीडमधून मी टाकून घेते आहे नीडल. अशा पद्धतीने हे आपलं फूल तयार झालं. आता आपल्याला काय करायचं आहे, या काचेच्या मोत्यामध्ये आपल्याला जायचं आहे. या काचेच्या मोत्यामध्ये नीडल घेऊन जायची आहे. आता आपल्याला ह्याची ह्या तीन पाकळ्या आणि ह्या तीन पाकळ्या करून घ्यायच्या आहेत. तर ह्या तीन मी तुम्हाला करून दाखवते त्या कशा करायच्या आहेत त्या. त्याच्यासाठी काय करायचं, ह्या काचेच्या मण्यामधून हा जो काचेचा मणी आहे लाल रंगाचा, याच्यातून एक दोन राऊंड वायरचे काढून घ्यायचे. हा एक, हा काचेच्या मण्याच्या वरून काढायचा आपल्याला. परत दुसरा काढते मी एकदा आणि परत एकदा, असे तीन राऊंड मी या ठिकाणी काढून घेतले आहेत.
आता काढून काय करायचं, ह्या तीन वायर ज्या वरून आलेल्या आहेत ह्या तीन वायरच्या खालून निडल टाकायची आणि ह्या वायरला या ठिकाणी एक छानशी गाठ पाडून घ्यायची. अशा पद्धतीने केलं. आता आपल्याला सेम प्रोसेस, फक्त या ठिकाणी आपल्याला चार ड्रॉप बीड टाकायचे आहेत. पद्धत सेम राहील. तर या ठिकाणी मी एक ड्रॉप बीड घेते, त्याच्यानंतर एक पांढरा मोती, त्याच्यानंतर एक लाल मोती आणि एक परत पांढरा आणि परत एक ड्रॉप बीड. जसं फूल केलं आपण त्याच पद्धतीने, पण इथे चार पाकळ्यांचं अर्ध फूल तयार करायचं आपल्याला. बघा, एक ड्रॉप बीड घेतला, एक छोटा मोती, एक मोठा मोती, एक परत छोटा आणि एक ड्रॉप बीड. आता ही निडल मी ह्या हे जे चार धागे काढले होते त्याच्या खालून काढणार आहे, कारण ते मजबूत त्या ठिकाणी राहिलं पाहिजे. आणि काढून ही निडल आता ह्या ड्रॉप बीडमधून आपल्याला पास करून घ्यायची. पास केल्यानंतर या काचेच्या मण्यात टाकायची आणि तिथून डायरेक्ट ड्रॉप बीडमध्ये टाकून घ्यायची. हे झाल्यानंतर काय करायचं, परत एकदा ही निडल याच्या खालून काढून घ्यायची वायरच्या आणि सेम प्रोसेस परत रिपीट करायची. एक ड्रॉप बीड, एक व्हाईट मोती, एक काचेचा मोती आणि एक परत छोटा मोती, असे हे मोती घालून घेतलेत आपण. परत ह्या ड्रॉप बीडमधून नीडल टाकायची. नीडल टाकून परत एकदा वायरच्या खालून काढून घेऊन मग त्या ड्रॉप बीडमध्ये एकदा घालून घ्यायची. अशा पद्धतीने आता आपल्याला एक चौथा मोती घालायचा आहे. चौथा मोती घालायला परत सेम प्रोसेस, एक पांढरा मोती, एक लाल मोती, एक पांढरा मोती आणि एक ड्रॉप बीड. आता हा ड्रॉप बीड उलटा घालायचा आहे. असं घालून परत ह्या वायरच्या खालून टाकायचं आणि खालून टाकून मग वायर या ड्रॉप बीडमधून काढून घ्यायची.
अशा पद्धतीने हे चार पाकळीचं आपलं एक फूल तयार झालं. आता आपल्याला वायर या ठिकाणी न्यायची आहे, या मधल्या ड्रॉप बीडवर, सॉरी मधल्या काचेच्या मण्यावरती, आणि काचेच्या मण्यावरती नेऊन त्या ठिकाणी परत त्याच पद्धतीने जसं आपण खाली केलं तसं दोन चार राऊंड मारून घ्यायचे. एक, दोन, हा दुसरा आणि परत एक तिसरा, असे तीन किंवा चार तुम्हाला जसं सोयीस्कर पडेल त्या पद्धतीने राऊंड मारून घ्यायचे. परत ह्या ज्या वायरवरून मण्याच्या वरून आलेल्या आहेत त्याच्या खालून निडल टाकून घ्यायची आणि ती निडल टाकून एक गाठ पाडून घ्यायची. अशी खालून निडल टाकायची आणि ह्या वायरला एक गाठ पाडून घ्यायची, म्हणजे ते तीनही धागे एकत्र होतात. आता इथे परत आपल्याला तीन ड्रॉप बीड्सचं एक फूल तयार करायचं आहे, तर ते मी करून घेते. प्रोसेस सेम आहे आणि मग तुम्हाला दाखवते. हे आपण तीन ड्रॉप बीड्सचं एक परत फ्लावर तयार केला आहे आणि ही निडल ह्या मधल्या या ड्रॉप बीडमधून काढून घेतली आहे. आता आपल्याला इथे दोन ड्रॉप बीड्सचं एक फूल तयार करायचं आहे. ह्याच्यामध्ये एक ड्रॉप बीड्स छोटंसं, त्याच्यानंतर एक पांढरा मोती आणि एक लाल मोती आणि परत एक पांढरा मोती आणि एक हा लांब बीड. अशा पद्धतीने हे तीनचं सॉरी दोनचं एक फूल तयार या ठिकाणी आपल्याला करून घ्यायचं आहे. परत एकदा मी या ठिकाणी फिरवून घेणार आहे, म्हणजे हे फिक्स होईल. आणि या छोट्या मोत्यातून आपल्याला सेकंड टाईम नीडल टाकण्याची काहीच गरज नाही, डायरेक्टली आपण ड्रॉप बीडमध्ये टाकू शकतो, कारण तो मोती खूप छोटा आहे. इथपर्यंत आपण कंप्लीट केलं आहे. आता पुढे काय करायचं ते बघूया. हा इथपर्यंत झाला आहे. आता काय करायचं, या छोट्या मोत्यामध्ये नीडल टाकून घ्यायची. नीडल टाकून आता इथे आपल्याला पाच छोटे मोती, पाच मोती टाकून घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन, चार आणि हा एक पाच, असे पाच मोती टाकून काय करायचं, नीडल ह्या बाजूच्या छोट्या मोत्यातून काढून घ्यायची. ह्या मोत्यातून काढून काय करायची, नीडल परत आपल्याला खालून घेऊन जायची, वर आणायची, वर आणून याच्यातल्या या छोट्या मोत्यांमध्ये नीडल टाकून घ्यायची आणि याच्यातल्या तीन मोत्यांमध्ये नीडल टाकायची आपल्याला. अशा पद्धतीने तीन मोत्यांमध्ये नीडल टाकली आहे. त्याच्यानंतर हा मधातला मोती सोडून द्यायचा आणि मधला मोती सोडून काय करायचं, त्याच्या पुढच्या तीन मोत्यांमध्ये नीडल टाकून घ्यायची. पाहू शकता तुम्ही, पुढच्या तीन मोत्यांमधून नीडल टाकून घ्यायची आणि धागा असा खेचून घ्यायचा, म्हणजे त्याचं एक फ्लावर टाईप टोक तयार होतं. आणि ही नीडल आपल्याला आता खाली घेऊन जायची. आता आपल्याला काय करायचं, ह्या दोन मोत्यांवर आणि ह्या दोन मोत्यांवर फक्त हे आता फ्लावर तयार करताना वरच्या दोन मोत्यांवरती तुम्ही हे तयार केलं सर्कल तर त्याचा काहीच प्रॉब्लेम नाही, पण हे जे सर्कल्स आहेत सगळे एका बाजूनेच आले पाहिजेत, एवढं लक्षात ठेवायचं. आता आपण नीडल ह्या छोट्या मोत्यात आणली आहे. इथे सुद्धा आपण पाच मोती ओवून घेणार आहे. एक, दोन, तीन, चार आणि हा पाचवा. पाच मोती ओवून काय करायचं, ही नीडल, हा इथे जो पांढरा मोती दिसतो तुम्हाला, ह्या पांढऱ्या मोत्यात, इथल्या पांढऱ्या मोत्यातून नीडल काढून घ्यायची. अशा पद्धतीने ही नीडल मी काढून घेतली. परत मी खालून नेते, ड्रॉप बीड्समधून टाकून घ्यायची. परत एकदा वर न्यायचं आहे आपल्याला. वर नेऊन परत वर जी प्रोसेस केली सेम प्रोसेस आपल्याला इथंसुद्धा फॉलो करायची आहे. इथं तीन मोत्यातून नीडल काढायची, मधला एक मोती सोडून द्यायचा आणि परत खालच्या तीन मोत्यांमधून नीडल काढून घ्यायची.
थोडीशी वायर तुम्हाला खेचून घ्यावी लागेल, म्हणजे त्या ठिकाणी टोक तयार होते. आता ही नीडल आपल्याला ह्या इकडच्या पांढऱ्या मोत्यात काढून घ्यायची आहे आणि पांढऱ्या मोत्यात काढून सेम प्रोसेस या ठिकाणी सुद्धा रिपीट करायची आहे. तर या ठिकाणी परत पाच मोती ओवून घ्यायचे, दोन, तीन, चार आणि हे पाच. पाच मोती ओवून नीडल इथून काढून घ्यायची, काढून खाली ड्रॉप बीड्समध्ये न्यायची आहे आणि या ड्रॉप बीडमधून काढून वरच्या पांढऱ्या मोत्यातून पास करायची. पास करून काय करावं लागेल, या ठिकाणी ह्या तीन मोत्यातून आपल्याला ही नीडल पास करून घ्यायची आणि वरचा मोती मधला मोती सोडून द्यायचा आणि खालच्या तीन मोत्यांमध्ये नीडल घेऊन जायची आहे. परत नीडल मी खाली घेऊन आली आहे आणि थोडं खेचून घ्यायची वायर, म्हणजे या ठिकाणी चोचीसारखा भाग तयार होतो. आता आपल्याला काय करायचं आहे, या कोपऱ्यावरून आपण सुरुवात करूया. पहिल्यांदा आपण या मोत्यामधून नीडल काढून घेऊ, इथल्या पांढऱ्या, आणि ह्या तीनही मोत्यांवरती आता ह्या रेड मोत्यांवरती सेम पद्धतीने आपल्याला हे वर जसं आपण प पांढरी डिझाईन तयार केली तशी सेम डिझाईन आपल्याला या ठिकाणी तयार करून घ्यायची. तर इथपर्यंत मी करते आणि मग पुढचा भाग तुम्हाला दाखवते. आता इथे आपण ज्या पद्धतीने हे रेड मण्यावरती सर्कल करून घेतले आहेत त्याच पद्धतीने आता ह्या प्रत्येक रेड मोत्या मोत्यावरती आपल्याला हा सर्कल करून घ्यायचा आहे. तर हा सर्कल करताना पहिल्यांदा आपण काय करूया, पहिल्यांदा ही साईड या ठिकाणची इकडची बाजू कंप्लीट करू आणि मग हा सर्कल कंप्लीट करू. तर नाही तर मग प्रॉब्लेम असा होऊ शकतो की ही डिझाईन जेव्हा तुम्ही कराल त्यावेळेस करता येणार नाही, त्यावेळेस अडचण जाईल. नाही तर मग काय करायचं की ज्या मोत्यावरती आपल्याला हा ही डिझाईन तयार करायची, म्हणजे या ठिकाणी आपण हे दोन मोती सोडून चौथ्या मोत्यावरती ही डिझाईन तयार केली आहे, तर तो मोती सोडून द्यायचा, तिथपर्यंत करून घ्यायचं आणि मग त्या मोत्यावरची डिझाईन तुम्ही करू शकता. अशाही पद्धतीने करता येईल, तर हरकत नाही, आपण त्या पद्धतीने करू. तर या ठिकाणी आपण हा चौथा मोती, एक फक्त हा चौथा मोती सोडून देऊ आणि बाकीचे सर्व सर्कल कंप्लीट करून घेऊ. तर या ठिकाणी सुद्धा आपल्याला सेम प्रोसेस करायची आहे. पाच मोती घालून घेऊ, एक दोन तीन चार आणि पाच, पाच मोती घालायचे. त्यानंतर हा इथे जो साईडला पांढरा मोती असतो त्याच्यातून नीडल पास करायची, खाली न्यायची, खालून परत वर आणायची, वर आणून परत त्या पांढऱ्या मोत्यामध्ये छोट्या बारीक मोत्यामध्ये नीडल टाकायची. त्याच्यानंतर या एका मोत्यामध्ये टाकून त्याच्या वरचा टोकावरचा एक मोती सोडून द्यायचा आणि त्याच्यानंतर उरलेल्या तीन मोत्यांमधून नीडल काढून घ्यायची. या ठिकाणी अशा पद्धतीने हा सर्कल कंप्लीट झाला. आता आपण हा मोती सोडून बाकीच्या सर्व ह्याच्यावरती हे सर्कल कंप्लीट करून घेणार आहे आणि त्याच्यानंतर मग इकडच्या बाजूची डिझाईनला सुरुवात करूया. आता हे ज्या मोत्यावरती आपण ही डिझाईन तयार केली आहे त्या मोत्यापासून दोन मोती सोडून चौथ्या मोत्यावरती आपल्याला ही डिझाईन जशीच्या तशी रिपीट करायची. म्हणजे तीन घेर घ्यायचे, चारचं एक फ्लावर तयार करायचं, मग तीनचं करायचं, मग दोनचं करायचं. सेम प्रोसेस रिपीट करायची आहे, म्हणजे हे ट्रायंग्युलर तयार होईल अशा पद्धतीने. बरोबर, सॉरी एका नाईंटी डिग्रीमध्ये हे तयार होईल. तर मी ही साईडसुद्धा करून घेते आणि मग फायनली तुम्हाला दाखवते कसं होईल ते. अशा पद्धतीने ही कॉर्नर डिझाईन तयार होते. ही कॉर्नर डिझाईन चौरंगाच्या बाजूला ठेवता येईल, रांगोळीच्या बाजूला ठेवता येईल, कॉर्नरला ठेवता येईल किंवा अशी वरच्या कॉर्नरला एक आणि अशी खालच्या कॉर्नरला एक, अशा पद्धतीने सुद्धा या डिझाईन ठेवता येतात. अगदी म्हणजे कॉर्नरला, कुठल्याही कॉर्नरला अतिशय सुंदर दिसते वेलीसारखी.
या ठिकाणी हे जे मी ग्लास मो मणी वापरलेले आहेत, तर हे काचेचे मणी न वापरता तुम्ही आठ नंबरचे कुठलेही मोती वापरू शकता. त्याच्यानंतर याच्यामध्ये मेजरमेंट घेऊन तुम्ही चेंजेससुद्धा करू शकता, दुसऱ्या रंगाचेसुद्धा वापरू शकता. तर ही माझी डिझाईन तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. त्यानंतर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन मिळायला मदत होईल. आवडल्यास लाईकसुद्धा करा. Like, subscribe and share. भेटूया अशाच नवनवीन कलाकृतीसोबत. तोपर्यंत धन्यवाद आणि नमस्कार.